नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रभाग क्रमांक अठरामधील भारतीय जनता पार्टीच्या वतीनं श्री शैलेश भाऊ पवार, उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा सांगली यांच्या नेतृत्वाखाली प्रभागातील माजी सैनिकांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय स्वयंसंघाचे संघटक श्री बाळासाहेब मोहिते सर यांच्या हस्ते भारतमातेच्या फोटोचे पूजन करण्यात आले आणि यावेळी प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते प्रभागातील माजी सैनिकांचा गौरव सत्कार करण्यात आला. माजी सैनिकांनी शैलेश भाऊ पवार यांचे मनापासून आभार मानले. माजी सैनिकांनी सेवेत असताना आलेले अनेक अनुभव सर्वांसमोर मांडले आणि यावेळी श्री बापू सूर्यवंशी, श्री मेजर सातापा कोळी, मेजर श्री संतोष कुंभार, मेजर श्री रघुनाथ जाधव, मेजर श्री श- सदाशिव सावंत, श्री सर्जेराव देसाई, श्री संतोष गोरे, श्री गिरीश पवार, श्री मोहिते महमुने, श्री राहुल चिखले, श्री संतोष बुटाले, श्री माणिक पटेल आणि प्रभागातील नागरिक उपस्थित होते.